Hi guys, good morning. आज अ, मी परत तुमच्या भेटीला आलो आहे. तुमचा जे तीन ब्लॉगमध्ये माझ्यासाठी जो प्रेम दाखवला तुम्ही, त्याच्यासाठी मी मनापासून धन्यवाद मानतो तुमचं. आणि असंच प्रेम मला आणि असंच सपोर्ट करा. आता मी आजचा दिवस अ, जरा अ, माझ्यासाठी चांगला आहे. आज मी जरा बाहेर चाललो आहे, अलिबागला जाणार आहेत आम्ही. आजचा दिवस अ, सगळी कामं करायची आहेत, सगळी तुम्हाला दाखवतो मी काय काय कामं आहेत ती. नंतर मी आम्ही जाऊ आता अलिबागला, दुपारून निघू काहीतरी. अं, दुपारून निघल्यावर आम्ही जरा आम्हाला टाईम लागेल निघायला. नंतर आता जाऊन सगळी कामं करायची आहेत, ती कामं करतो. अं, सगळे तुम्हाला कामं असते असते दाखवतो मी काय काय कामं आहेत ती. चला जाऊया गावात, जातो आता मी. काय आता मी आलो गावात, बघू काय काय तयारी झाली यांची, कसं काय सगळी जमल्यात. बहुतेक जण तर आल्यात, दो- दोघं तिघे बाहेर गेल्यात. इथं बघा संजोग म्हात्रे जाम टेन्शन मध्ये आहे. काय झाला?
काय नाही.
आणि हा पारस बघा नुसता लपत लाजत हो, लाजत जाम लाजत. आणि इथं सामान विमान सगळं आणले. बघू आता काय काय राहिले काय काय नाही बघायला लागेल. नंतर दाखवतो तुम्हाला सगळी तयारी कशी काय आहे ती. तर गाईज आता आम्ही पनवेलला आलोय. जरा छोटी गॅस आहे आमच्याकडं, गॅस न्यायची ना सोबत, ती भरायला आलोय. बघू आता तिथे गेल्यावर दाखवतो तुम्हाला. आता आम्ही गणेश मार्केटला आलतो गॅस भरायला. गॅस भरून झाली ना इथून अं, बघू अजून एकदम कामं आहेत ती कामं करू. आणि बघा हा बाटला होता, तो बाटला भरून घेतला त्या दुकानातून. आणि पुढची पण कामं आहेत एक दोन, ती आता जातो ना करतो. तर मग जाऊ गावात, बघू यांनी काय काय कामं झाली आहेत सगळी. सगळ्यांवर अं, विचारायला लागतं सगळ्यांना, जाऊन बघू.
हे स्विमिंगचं काजू भेटतं त्याच्या व्हिडिओ सेम तसाच दिसतो.
काही ब्लॉगरला काय इज्जत पण नाही बघा, कामाला लावले सस्ता ब्लॉगर आहे म्हणून काही इज्जतच नाही. सिलेंडर घेऊन आलो आम्ही. सिलेंडर झाला, सगळी कामं पण झाली. बाकीचा बघू कसं काय आहे ते दाखवतो तुम्हाला निघल्यावरच. आता आउटफिट जरा चेंज करायला लागेल, कारण की अलिबागला चालले, त्यामुळं कपडे बिपडे चेंज करून येईन मी, मग दाखवतो तुम्हाला. तर मी आता घरी आलतो, घरी येऊन जेवलो. आता जेवून आउटफिट बदलवली, असं कपडे चेंज केलं, असा कम्फर्टेबल कपडे घातलं. आणि आता मी निघतोय, जाऊन बघू गावात कोण कोण निघाले, कोण कोण कशी तयारी केली. जातो मी आता गावात. आता आलो मी गावात, बघू इथं कोण दिसत तर नाही. चपली तेजस होता तो पण चालला कुठं काय माहित नाही. सामान बघू आता आपण काय काय बॅगा बिगा ठेवून सगळं ठेवले इथं, सामान पण ठेवले, सगळं ठेवून कुठं गेले सगळी काय माहित नाही, घरी गेले असेल प्रत्येकाच्या. तर बघू सगळे आल्यावरच शूट करतो. तर आता आम्हाला निघायला खूप उशीर झालाय. एक गाडी आम्ही पाठवली पुढं. आता मी आम्ही निघालो, गावातून निघाले. बघू आता किती टाइम लागतं, जाम टाइम झाला. आता आम्ही आलो इथं गाडीच्या इथं. हे बघा अशी पोच देऊन राहिल्या, आणि जसं काय हे फोटो शूटलाच राहिल्यात. पण राहू दे, चांगलं दिसतान का वाईट नाही. सगळं सामान झाले भरून, गाडी घेतली. हो गाईज, चला उद्या भेटू. नाही गाईज, आपली जर्नी आपल्याला कंटिन्यू करायची.
भावा, आमच्या दीपेश दादाला सपोर्ट करा.
धन्यवाद दादा, असाच तुमचा कायम सपोर्ट राहू दे. आता आम्ही निघलो, आम्हाला खूप उशीर झाला निघाला. तर बघा आम्ही एवढी पाच सहा सात आठ जण आहेत गाडीत. मी एक गाडी पुढे पाठवली आम्ही, कारण की ते निघालेले, त्यांचं सगळं झालेला म्हणून ते गेले पुढं. आता आम्ही पनवेलला आहो. आता आम्ही पोहोचू, जरा लेट होईल आम्हाला, तरी पण आम्ही लवकरात लवकर जायचा प्रयत्न करू. दाखवतो तुम्हाला रस्त्यात आणि डायरेक्ट तिथे गेल्यावर शूट करतो.
जवळ येऊन थांबलेले
तर आता आम्ही पेनला पोहोचलो. पेनच्या पण जरा थोडा पुढे आलोय, पेन मध्ये हो. तर जायला टाइम होईल, कालोख पडले. आता गेले एक गाडी पुढं. आता आम्हाला पण दोन तीन सामान घ्यायचे आहेत. मग बरोबर आहे, दोन तीन सामान घ्यायचे. त्याचं काही पेटी पडले वाटतं इथंच, तिथं जाईस म्हणून काय आता काय बोलू शकत नाही त्याला.
आमची सीट आली.
तर बघा रितेश, रितेश भाऊ ऐकत नाही, फुल जोशात. गाईज आता आम्ही इथं थांबलेलो, जरा खायला घ्यायचा होता म्हणून थांबलो. अलिबागच्या जवळच आहो आम्ही, जास्ती लांब नाही. तर बघा खायला घ्यायसाठी थांबलेलो. आता ते इथं आम्ही निघू आणि डायरेक्ट अलिबाग मध्ये जाऊ.
नाही.
आम्ही इथं रस्त्यामध्ये आम्हाला मच्छी दिसली, मावशीकडे आलो आम्ही मच्छी घ्यायला. मावशी काय काय मच्छी आहे?
सुरमई, पापलेट, हलवा, कोळंबी, बांगडा, करली आहे, मांदील आहे. काय घेणार बोला.
बऱ्याच प्रकार बऱ्याच प्रकारची मच्छी आहे मावशीकडे, आपण बघू शकता.
रावस आहे.
जाम मच्छी आहे मावशीकडे. आम्ही सुरमई घेतले, तर इथून आम्ही मच्छी घेऊन बाकीचं सामान त्यांनी नेलाय, आमचे मित्र गेलेत पुढे, त्यांनी बाकीचं असेल ते डायरेक्ट आता तिकडे गेल्यावर बघू काय. गाईज अजून बेचाळीस किलोमीटर आहे काशी चौपाटी आणि आम्ही इथं मच्छी घ्यायला थांबलेलो. आता इथून निघालो आम्ही.
चल
हा चला चला, टाइम झालाय खूप.
हो मग.
गाईज आता आम्ही केक घ्यायला आलोय, कारण की आमच्यामध्ये अमित म्हात्रे त्याचा बर्थडे आहे. त्याला पण माहिती नाही, आम्ही सांगितलं नाही. डायरेक्ट उद्या बर्थडे म्हणून आज केक घेतोय. इथे केक बघू शकता, चॉकलेटचा केक का कोणता घेतोय?
पायनॅपल घे.
पायनॅपल केक घेतोय त्याच्यासाठी.
खालचा वरचा लेडीज वरचा
रात्री कापू आम्ही. आता आम्ही अलिबाग मध्ये प्रॉपर पोहोचलो. आता इथून फक्त अर्धा तास असेल आमच्या तिथं जिथं आम्ही रूम घेतले तिथं जायला, कारण की आम्ही रूम कालच बुक बुक केले. फोनवर त्यांचा नंबर शोधून काढला, आम्ही मागच्या वेळी आलेलो. आता इथून फक्त अर्धा तास आहे आणि एक जागेवर गेल्यावर दाखवतो तुम्हाला तिथे रूम. आता आम्ही फायनली अलिबाग काशीदला पोहोचलोय आणि इथे बघू शकता तुम्ही गाडीतून सामान उतरत आहेत आणि वरती आमचा रूम आहे, वरती जातो तुम्हाला दाखवतो.
फायनली आम्ही पोहोचलो. जाम अं, कालोख झाला, जाम टाइम पण झाला आम्हाला. सगळे सामान नेत आहेत.
ए आपले जायचे.
हे आमचे रूम. अशा प्रकारे आमचा आजचा दिवस गेला. बघू अजून काही शूट करायला जमतंय का, सगळं करू. अं, जाम मजा मस्ती येईल ती शूट करू. बाकी उद्या आम्ही बघू, बीचवर गेलो तर जाऊ, नाहीतर अं, कसं काय ते तुम्हाला सांगतो मी नक्की. सामान बघा आमचं सामान बघा. मग एवढा सामान आहे का खपणार नाही दोन दिवस जेवायला बनवला तरी. तर गाईज पहिल्या सुरुवात शेंगांपासून केली, उद्घाटन केलंय शेंगांपासून. आणि ही बघा मच्छी घेतलेली, एवढी मच्छी आली आम्हाला, चारशे रुपयाची मच्छी आहे गाईज. बाकीचं काय सगळं असेल ते आम्ही बघू. ते खूप बघा इथे सगळा चिकनचा चालू आहे. हर्ष आणि आकाश आहे, रितेश असतं, ओंकार पण आहे. मच्छी आणि हा आमचा बघा एक ना अनोखी अदा आहे याची वेगळीच मच्छी घेतलेली आम्ही. येता येता ती फ्राय करतोय. सुरमई आहे, ओरिजिनल सुरमई भेटली आम्हाला, जरा स्वस्तच भेटली कारण की हा समुद्र किनारी पट्टा आहे, त्यामुळं जरा मच्छी स्वस्त भेटते. तर मच्छीचाच चालू आहे सध्या सगळं, असते असते एक एक करून. तर खाली पण काहीतरी रेसिपी चालू आहे, चूल आहे खाली, चुलीवर पण काहीतरी रेसिपी करायला घेतले. आकाश काहीतरी करतोय. काय करतोय आकाश?
Chicken roast.
Chicken roast चालू आहे इथं. तुला कसं वाटतं आता आपण अलिबागला आलो, आपण अं, दोन दिवस झाले, दोन तीन दिवस प्लॅन करत होतो, कसं वाटतं?
मला फक्त एवढंच म्हणजे आयुष्य फक्त मजा करायची, पोरांच्यासाठी फिरायचा, जेवढा टाइम भेटेल तेवढा फिरायचा, बस. पैसे काही येत जात राहतील, मज्जा करायची आयुष्यात, बाकी काही नाही.
मग गाईज तुम्ही पण मज्जा करा, आम्ही पण मज्जा करतो. तर गाईज आमची तिसरी फेरी आता ही दुकानावर. आता आम्हाला शूट करायलाच लागला कारण की सामान आणायला जायला लागतं. छोटा छोटा जाम सामान संपला लगेच पटापट. ओंकार कसं वाटतं, किती फेरी आपली?
ही आमची तिसरी फेरी.
तिसरी फेरी आहे. आता तेल आणायला चाललोय, तेल पण संपला. चिकन रोस्ट आहेत ना त्यामुळं. बघू सामान घेऊन जातोय, बराच अं, काय काय करायचं. तिथं बघा जेवून झोपलं पण अजून याचा कशात काय नव्हता तरी झोपलं हे दोघं. आणि इकडं ओंकार म्हात्रे पण झोपले, तुम्हाला दाखवतो. तो पण जेवून झोपला लवकरच. आता मी जातो जेवतो आणि मी पण झोपतो, कारण की उद्या सकाळी बीचवर जायचंय, त्यामुळे लवकर उठायचंय. गाईज सगळे जेवून झोपलेत, आता मी पण जाऊन झोपतो कारण सकाळी उठून लवकर बीचवर जायचंय म्हणून अं, त्यामुळे आता झोपायला लागेल. सगळे झोपलेत, मी फोन यूज करत होतो त्यामुळं मी काही जेव जेवणाचा वगैरे शूट घेतला नाही. आता मी पण जाऊन झोपतो कारण की सकाळी आम्हाला लवकर उठायचं आहे आणि बीचवर जायचं आहे. Good night.
The next day.
Morning guys, तर आता सकाळ सकाळी मस्त फ्रेश झालो आणि आम्ही सगळे फ्रेश झाल्यावर जाऊ बीचवर. तिथं मज्जा मस्ती करू जाम आणि फोटोशूट वगैरे करू. आंघोळ धुवायची तर इच्छा नाही कोणाची वाटतं, बघू तिथे गेल्यावर कसं काय आहे ते. आमची पण गाडी तयार झाली बघा, सेट झाल्यात गाडीत, म्हणजे कसा टेन्शन नको नंतर. ते पण नाही गेलं अजून, थांबल्यान. अरे काय तयारी करतात रे, टाइमपास. बघा तयारी करत होता, मेकअप करत होता, काय समजा नाही.
काय पाहिजे अजून? झाले ना टी शर्ट भावा.
नाही हो, मेकअप करत होता, पोरी बघायला चालल्या काय समजा नाही. चला बसा लवकर, काय रे आकला.
आलो ना फायनली बीचवर.
फायनली आता आम्ही बीचवर आलो. हे बघा सगळे मस्त बीचवर जायला रेडी झालेत. हे बघा बाबा पोरी बघायला आले काय समजा नाही, त्यावर तयारी बियारी करून. एक फुल कटिंग घेतले गाईज. मस्त चहा प्यायला
हे पांजल दोनशे रुपये आणले ना तुम्ही.
चहा प्यायला बसलेत. चहा पितो ना मग जातो, काय ते बघू नंतर. फोटोशूट चालू झाले फायनली. बघा एक एक पोज पोज लय डेंजर. आमचा यो फोटोग्राफर
पारस पाटील.
पारस भाई इथं फोटो काढताना मला एक फोटो ना काढून देत. हे साईडला वा, आता मला एक फोटो काढून दे यार, कधी बसून मला हुसकवतान गाईज. काय इज्जतच नाही, सस्ता युट्यूबर आहे म्हणून काय झाला गाईज. तर आता आम्ही बीच मध्ये चाललो. हे काय फुटबॉल घेतले वाटतं, ते खेळत राहिले. ते बघा खेळताना ते बघू आता खेळायला लागेल, यांची मज्जा बघायची थोडी ना मग खेळा. हा बघू जरा अंघोळ बिंगोल करायचे का. मी आता थोडा शूट बंद करतो, नंतर बघू काय ते दाखवतो तुम्हाला नंतर काय. असं आम्ही आलो रूमवर बीचवरती आणि इथं आकाश अगोदरच येऊन जेवण बनवत होता, दुपारचं जेवण. आणि आम्ही आलो आणि जेवायला बनवायची सुरुवात केली ती. आता जेवायला झाला सगळा, ऑमलेट चालू आहेत. आणि इथं बघा जेवायला झाले, जेवायला प्रत्येक जण जेवायला झाले गाईज. तर गाईज आम्ही जेवायला घेतला, बाकीची घेता नाचते असती, दोघात एक दोघात एक पत्रावली कमी आहेत त्यामुळं जेवून घेतो. गाईज आता आम्ही जेवून वगैरे झालोय सगळा, मस्त जेवलो. चिकन होता मस्त, काल आणून ठेवलेला एक्स्ट्रा, त्यामुळं काय मेहनत नाही जास्ती लागली. तर आता आम्ही जेवून झालो, निघतो आता आम्ही इथून इथून डायरेक्ट आम्ही आता घरी जाऊ. तर गाईज आता आम्ही घरी जायला निघालोय, तुम्ही बघू शकता. तर आता आत्ताच जस्ट निघालो, पाच मिनिटं झाली.
आता सगळे आराम करतील कारण की जाम दमली, आंघोल बिंगोल थोडी थोडी केली कंबर पाण्यात, कारण की जास्ती पाण्यात जायची परमिशन नव्हती ना बाहेर आल्यावर, त्यामुळं जरा नियम पाळायला लागतात काय असतील ते. आता जरा सगळे आराम करतील, बघू कसं काही आहे, तुम्हाला दाखवतो मी सगळा प्रवास. काही आता सगळी दमलेली, त्यामुळं सगळी झोपलेत बघा, सगळी झोपलेत, जाम दमलेत सगळी. आता मी पण आराम करतो जरा, झोपतो. फायनली घरी पोचलो आम्ही आणि जाम मज्जा आली, खूप मज्जा केली आम्ही तिकडं. आता घरी पोचलोय. हा ब्लॉग मी इथेच एंड करतोय. ब्लॉग जास्तीत जास्त शेअर करा आणि जेवढा तुमचा प्रेम होता माझ्यावर तसाच कायम राहू द्या. बाय बाय गाईज, भेटू परत नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
Wanna watch the sunset underneath.